उदगीर पोलिसांची धडाकेबाज कामगिरी, घरफोड्या करणाऱ्या सराईत चोराला अटक, चौदा लाखांचा मुद्देमाल जप्त. उदगीर दि. एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. उदगीर शहर आणि परिसरात घरफोड्या करणाऱ्या एका सराईत चोराला उदगीर ग्रामीण पोलिसांनी अटक केली आहे. पोलिसांनी त्याच्याकडून तेरा लाख त्रेसष्ट हजार दोनशे रुपये किमतीचे एकशे अठ्ठ्याहत्तर पूर्णांक पन्नास शतांश ग्रॅम सोने आणि एक लाख रुपये किमतीची युनिकॉर्न मोटरसायकल असा एकूण चौदा लाख त्रेसष्ट हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री सात वाजल्यापासून ते अकरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजेपर्यंत एस टी कॉलनी समर्थनगर येथील गीता ज्ञानेश्वर साखरे यांच्या घरात घरफोडी झाली होती. या प्रकरणी उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपास करण्यासाठी पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे, उपविभागीय पोलीस अधिकारी मनीष कल्याणकर यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजकुमार पुजारी यांनी डीबी पथकातील अधिकाऱ्यांची एक टीम तयार केली होती. एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री दोन वाजण्याच्या सुमारास डीबी पथकाचे पोलीस निडेबन सरस्वती कॉलनी परिसरात गस्त घालत असताना त्यांना एका संशयित व्यक्तीबाबत माहिती मिळाली. पोलिसांनी सापळा रचून त्याला पकडण्याचा प्रयत्न केला, मात्र तो अंधाराचा फायदा घेऊन पळून गेला. पोलिसांनी त्याचा पाठलाग करून त्याची युनिकॉर्न मोटरसायकल जप्त केली. या मोटरसायकलच्या मालकाचा शोध घेऊन पोलिसांनी बंगळूर पोलिसांच्या मदतीने हनुमंत लक्ष्मण लष्करे याला अटक केली. लष्करेने उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीत एकूण सहा घरफोड्या केल्याची कबुली दिली आहे. पोलिसांनी त्याच्याकडून चोरीला गेलेले सोने आणि मोटरसायकल जप्त केली आहे. पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांनी डीबी पथकाच्या या कामगिरीचे कौतुक केले आहे.